फडणवीस साहेब यांना भेटून आलेले आहेत, त्यांचा संदेश या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. राजाराम गरुड साहेब हे म्हणजे भारतीय जनता पार्टीची एक मुलूख मैदानी तोफ, जी या सांगली जिल्ह्यात नव्हे या महाराष्ट्रात गरजत असते. अनेक वादळ त्यांनी झेललेले आहेत. भारतीय जनता पार्टी या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रात उभं करण्याचं काम मुंडे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून करणारा हा सच्चा कार्यकर्ता, विश्वासू कार्यकर्ता, निष्ठावंत कार्यकर्ता. भाऊ, तुम्ही त्या काळात काम केलंय ज्यावेळी भारतीय जनता पार्टीला क्वचित लोक ओळखत होती. भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ते फार कमी होते, पण जेवढे होते तेवढे स्वतःची भाजी भाकरी शिदोरी घालून, स्वतःचं पेट्रोल पैसे खर्च करून काम करायचे, कुठलाही आधार नसताना. भाऊ, तुम्ही या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी खऱ्या अर्थानं वाढवली. विजयाला अनेक वाले असतात भाऊ, पण गरुड साहेब ज्यावेळी काय नसतं, कठीण काळ होता या पार्टीचा, खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी तळागाळात असो, तुम्ही प्रामाणिकपणे वाढवण्याचं काम केलं. सांगली जिल्हा जतपासून तुम्ही शिराळ्यापर्यंत, अगदी कडेगाव तालुका असेल किंवा तिकडं एक मिरजेचं टोक असेल, तुम्ही तुमच्या पायाला भिंगरी लावून फिरला. आम्हा सगळ्यांना भाऊ तुमचा अभिमान आहे, तुमचं मन राजासारखं आहे. मी त्यांना कॉल केला, ते म्हणले वकील साहेब आपल्या तालुक्यातला विषय हा, राजाराम गरुड या विषयात कधीच मागं राहणार नाही. मी म्हणलं भाऊ त्या विश्वासाने मी तुमच्याकडे फोन केलाय, त्यामुळे आपल्या विनंतीला मान देऊन राजाराम गरुड साहेब या ठिकाणी आलेत. आंदोलन म्हटलं तर पत्रकार अजूनही आम्हाला सांगतात की आंदोलन बघायचं तर राजाराम गरुड साहेबांचं आंदोलन बघायचं. असा निडर कार्यकर्ता, त्याची रेख आम्ही या ठिकाणी पुढे ओढत आहोत. अन्याय सहन करायचा नाही, पहिल्यापासून गरुड साहेबांची भूमिका आहे. आणि आता तर गरुड साहेब आपण दिल्ली सत्तेत आहे, राज्यात सत्तेत आहे, आणि सत्तेत आल्यानंतर जर आपल्या कार्यकर्त्यावर अन्याय होत असेल तर गरुड साहेब शांत बसणारा कार्यकर्ता नाही, त्यांच्यातला कार्यकर्ते पण आजही जिवंत आहे. त्यामुळे गरुड साहेब बोलले की मी या सर्वांना प्रबोधन करण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी येणार आहे. गरुड साहेबांचं म्हणणं झालं की जरी सत्ता असेल पण ज्या ज्यावेळी अन्याय होत असेल, ग्रामस्थावरती अन्याय होत असेल, भारतीय जनता पार्टी ही रस्त्यावरची लढाई करणारा पक्ष आहे आणि हा पक्ष रस्त्यावरती लढाई करूनच मोठा झालेला आहे. त्यामुळे मला त्यांनी सांगितलं, वकील साहेब काय झालं तर तुम्ही उपोषण मागे घेऊ नका, हा राजाराम गरुड तुमच्या पाठीशी आहे. काल देवेंद्र फडणवीस त्यांच्याशी बोलणं झालं मुख्यमंत्र्यांशी, त्यांनी सांगितलं राजाभाऊंना की आपल्याला खरंच संसद ते पंचायत राज्य करायचं आहे, या पंचायतला भ्रष्टाचार बंद करायचा आहे. आपले केंद्रीय गृहमंत्री असतील, अमित शाह असतील, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, सगळ्यांची भूमिका एक आहे की भ्रष्टाचाराला या ठिकाणी थारा नाहीये, अन्यायाला थारा नाहीये. आपले पंतप्रधान संविधानाला नतमस्तक म्हणून कारभार करतायत. त्या संविधानाची पायमल्ली या वांगी गावात आम्ही कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होऊन देणार नाही. हा पण आम्ही घेतल्यामुळे आम्ही ठरवलं की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र ठरवलंय, भाऊ आपल्या पार्टीची जशी परंपरा आहे तसं गरुड साहेब हा निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी घेतलाय, एकट्या दुकट्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला नाही. भारतीय जनता पार्टी ही पार्टी खऱ्या अर्थानं लोकशाही मानणारी पार्टी आहे. सर्वांनी ठरवलं की नाही, आपण सगळ्यांनी या विरोधात एल्गार उठवला पाहिजे, आपल्या अन्यायाविरुद्ध भ्रष्टाचाराविरुद्ध उभं राहिलं पाहिजे आणि सर्वांच्या एकमतानं आम्ही या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केली. सुरुवातीला काही लोक म्हणत होती या गावाला अशी सवय नाही, पण त्यांना म्हटलं की कदाचित गावाला सवय नसेल पण भारतीय जनता पार्टीला अशा आंदोलनाची कायम सवय राहिलेली आहे. ही पार्टी अतिशय कष्टाने लोकांनी उभी केलेली आहे. या पार्टीने कधीही अन्याय सहन केला नाही, कधीही भ्रष्टाचार सहन केला नाही. 2014चं मोदी साहेबांचं आंदोलन असेल, हे भ्रष्टाचार विरोधी असल्यामुळे जनतेने त्यांना आज ही सिंहासनावरती बसवलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा वांगी गावातला भ्रष्टाचार असेल, अहो आम्हाला ग्रामसभेत बोलू दिलं जात नाही. अहो आमचा पक्ष आज केंद्रात आहे, राज्यात आहे, अगदी जिल्ह्यामध्ये आज आमचे सगळे आमदार आहेत. एका दुक्का सोडला तर ते पण कुठं कुंपणावर आम्हाला कळत नाही, त्यांचंही काही खरं नाही. पण त्यांची चाटुकारिता करण्याला वाटतं की आमचा तो म्हणजे लय श्रेष्ठ, असं काही नाही बाबा. कधी आमच्या मांडीला येऊन तो बसेल तुम्हालाही सांगता येणार नाही. परंतु जेव्हा ग्रामस्थांचा प्रश्न निर्माण झाला, ग्रामस्थांना ग्रामसभेत मारहाण झाली आणि सगळ्यात सगळ्यात म्हणजे हिमनगाचं टोक गाठलं गरुड साहेब, भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये घुसून भारतीय जनता पार्टीच्या वांगीच्या अध्यक्षांना बोलण्याची, मारहाण करण्याची यांची हिंमत तरी कशी झाली, यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपोषणाला बसलोय. त्यांना वाटत असेल कदाचित आज वांगीमध्ये आमची संख्या कमी असेल, पण आज इथला ग्रामस्थ 12 बलुतेदार सर्व या ठिकाणी जागा झालाय. या ठिकाणी आपल्या व्यासपीठावर गरुड साहेब सर्व जाती धर्माची लोक आहेत. आज सगळ्यांनी आपली जात पंथ धर्म सगळं बाजूला सारला आहे. भ्रष्टाचार विरोधी लढाई, भ्रष्टाचार विरोधी हा बाणा, ताठ बाणा घेऊन ते आज आपल्या या व्यासपीठावरती सगळे बसलेले आहेत. अन्याय किती सहन करायचा, प्रत्येकाला इथं दाबलं जातंय. ठराविक लोकांचीच कामं होत आहेत, घर भरण्याचं काम होतंय, एकही काम नियमापर्यंत होत नाही.
कंत्राट काढली जातात अनियमित, एकाच एकाच जागेचं दोन दोनदा, एकाच रस्त्याचं दोन दोनदा कंत्राट काढलं जातं. आणि सगळ्याच म्हणजे लोकशाहीचं सबलीकरण झालं पाहिजे. या ठिकाणी लोकशाहीचा खून करण्यात आला, एका ग्रामस्थाला त्या ग्रामसभेत मारहाण करण्यात आली. कितींदा आम्ही त्यांना विनंती केली, ग्रामसभेत हा ग्रामस्थांचा हक्क आहे, पण एक्का दुक्का तिक्का यांचा टोळका आहे आणि हे एक्का दुक्का तिक्का त्या ठिकाणी येतं, ह्याला खाली बसव त्याला खाली बसव, असले षडयंत्र कळतं आणि जोर जबरदस्तीने काही ठराव पास करून देतो. परंतु हा आवाज जो दाबण्याचा प्रयत्न केलाय, हा सगळ्या वांगी गावात लोकांचा जो आस्थेचा विषय आहे तो भारतीय जनता पार्टीनं गरुड साहेब आम्ही उचलून धरला आणि आम्ही त्यांना सांगितलं की भारतीय जनता पार्टी कायम ही अन्याया विरोधात लढलेली पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी ही भ्रष्टाचार विरोधात लढलेली पार्टी आहे. या पार्टीचा इतिहास बघा, जर या गावामध्ये असं कृत्य घडत असेल तर भारतीय जनता पार्टी वांगीचे कार्यकर्ते हे कदापि सहन करणार नाही. त्यामुळे आम्ही हा उपोषणाचा घाट घातला. गरुड साहेब, अहो माझ्यावरती तक्रार करण्यात आली, मी ग्रामसभेचे शूटिंग करतो म्हणून, मी बोलतो म्हणून, मी माझ्या भावना व्यक्त करतो म्हणून. बोलण्याचा अधिकार मला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संविधानाने दिलाय आणि तो बजावलो म्हणून माझ्यावरती गरुड साहेब खोटी तक्रार यांनी दाखल केली. या सर्वांच्या विरोधात आम्ही या ठिकाणी एकजुटलोय. गरुड साहेब, तुमचं येणं आम्हाला ऊर्जा देणार आहे, पाठबळ देणार आहे. तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना येऊन आमच्या सर्वांना एक ऊर्जित अवस्था प्राप्त झालेली आहे. भारतीय जनता पार्टी वांगीतर्फे मी आपले आभार व्यक्त करतोच. तुम्ही म्हणाल मोहिते साहेब आभार व्यक्त करू नका, कारण मी तुमच्यातलाच कार्यकर्ता आहे. नक्की गरुड साहेब, आम्ही ज्या ज्यावेळी तुमच्याकडे गेलोय तुम्ही आम्हाला कायम मदत करत आलात. त्यामुळे भारतीय जनता पार्टी वांगी या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आपण या ठिकाणी आलात, आपला आम्ही मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.